उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पक्ष सोडून गेल्यावर पक्षात फक्त गटबाजी उरली आणि साट्यालोट्याचे राजकारण उरले, असे टीकास्त्र सोडत उबाठाचे चंद्रपूर जिल्हाप्रमुख मुकेश उर्फ मनोज जीवतोडे यांनी उद्धव ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. महाविकास आघाडीमध्ये देवाणघेवाण करून तिकीट वाटप केले गेले. कोणताही सर्वे न करता तिकीट वाटप केले गेल्याने महा महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे डिपॉझिटदेखील जप्त झाले, असा भांडाफोडही जीवतोडे यांनी केला.
शिवसेनेमध्ये प्रवेश करून राहिलो आणि प्रामुख्याने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज आपला एकही आमदार नसला तरी पुढच्या दोन हजार एकोणतीसला कमीत कमी सहा आमच्या लोकसभेमध्ये सहा आमदारांपैकी कमीत कमी तीन आमदार आम्ही निवडून आणू, या पद्धतीने आम्ही भविष्यामध्ये काम करू.
चंद्रपूरमध्ये उद्धव उद्धव ठाकरे यांनी कधी फेरी मारली का?
चंद्रपूर असेल
कसं बघता चंद्रपूरचा विकास होत नव्हता, त्यामुळे कुठे नाराजी आता?
नाही नाही उद्धव साहेबांनी चंद्रपूरमध्ये फेरी वगैरे नाही मारली, पण ज्या वेळेला सत्ता होती तर ज्या पद्धतीने पदाधिकाऱ्यांना बळ मिळायला पाहिजे होतं त्यामुळे त्या म्हणजे त्या पद्धतीने बळ कधी मिळालं नाही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि फक्त आणि फक्त तिथं गटबाजीला थारा देण्यात आला, त्याच्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
चंद्रपूर असेल, विदर्भ असेल, विदर्भामध्ये सुद्धा ताकद वाढवण्यासाठी शिवसेनेची एकनाथ शिंदेची कशा प्रकारे तयारी तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून करणार आहात?
ज्या पद्धतीने मी जिल्हा प्रमुख होतो तेव्हा माझ्या विधानसभेमध्ये तीनशे गावांपैकी मी दोनशे पाच गावामध्ये स्वतः शाखा उघडल्या होत्या. त्याच पद्धतीने आम्ही गाव तिथे शाखा व घर तिथे शिवसैनिक ही साहेबांच्या माध्यमातून मोहीम राबवू आणि घराघरामध्ये ज्या पद्धतीने साहेबांनी काम केलं, लाडक्या बहिणीची योजना असो किंवा प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबापर्यंत त्या योजना पोहोचवल्या व अगदी शेवटच्या टोकापर्यंत साहेबांनी मदत करण्याचं काम केलं, तर खऱ्या अर्थाने ते जे काम आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचू. आमचा एरिया जो आहे तो ग्रामीण एरिया आहे, तर ज्या योजना आहे शासनाच्या त्या लोकांपर्यंत पोहोचवू आणि त्या माध्यमातून शिवसेना वाढवण्याचं काम तिथं करू.
शिंदे साहेब, दो, दुसरा धक्का आहे ठाकरे गटाला. सकाळी राजन साळवे, राजन साळवे, शिंदे साहेब.
आणि मोठा मेळावा त्या पद्धतीने जवळपास मागच्या वेळेस सुद्धा आम्ही तिथे मेळावा घेतला होता साहेबांनी, जेव्हा मी तालुका प्रमुख होतो त्यावेळेला सुद्धा साहेबांचा पाच हजार लोकांचा मेळावा आम्ही वरोरा तालुक्यामध्ये घेतला होता. तर यावेळेला जवळपास आम्ही दहा ते पंधरा हजार लोकांचा मेळावा तिथे घेऊ व शिवसेनेला ताकद देऊ तिथे आणि प्रामुख्याने साहेबांच्या आशीर्वादाने तिथे शिवसेना वाढवू.
भाई, धक्क्यावर धक्के दिले जात आहेत ठाकरे गटाला.
साहेब किती साहेब किती धक्के असे देणार आहात?
आता चंद्रपूर
वरती घे, पुन्हा वरती घे.
साहेब किती धक्के देणार आहात? साहेब इकडे, साहेब इकडे, शिंदे साहेब.
चंद्रपूर विदर्भ सुद्धा विदर्भ सुद्धा तुमच्या ताब्यात आलेला आहे.
हा आजचा प्रवेश त्यांचा मुकेश जीवतोडे यांचा सिम्बॉलिक आहे. एकट्याने त्यांनी प्रवेश घेतलाय. आज त्यांचं मी मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. चंद्रपूरमध्ये म्हणजे विदर्भामध्ये देखील शिवसेना मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. लोक अपेक्षेने शिवसेनेमध्ये येत आहेत आणि मोठ्या विश्वासाने लोक येत आहेत, कारण विकास काम करायचं असेल तर काम करणारा पक्ष, काम करणारी संघटना म्हणून शिवसेना. बाळासाहेबांचे विचार अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम आपण करतोय आणि म्हणूनच मुकेशला मी गेल्या अनेक वर्षापासून ओळखतोय, एक कडवट बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून आणि एक कट्टर आणि मेहनत आणि कष्ट करणारा शिवसैनिक म्हणून त्याची ओळख आहे आणि आज त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. आता त्याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते एक मेळावा घेतील आणि त्या मेळाव्याला मी देखील स्वतः उपस्थित आहे.
साहेब, असे किती धक्के देणार आहात? आता दोन धक्के दिलेले आहात, भविष्यामध्ये अं, खूप काही धक्के उबाठाला मिळणार आहेत का?
हे आता याच्यामध्ये धक्क्याचा विषय नाहीये, मी त्यांचं स्वागत केलेलं आहे. आता लोक त्यांच्यापासून का सोडून जात आहेत याचा विचार त्यांनी करायचा आहे. याचं आत्मचिंतन, आत्मपरीक्षण समोरच्या लोकांनी करावं, एवढंच मी या.
गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, हा तुमचा आवडता जिल्हा आहे. मात्र कुठे उद्धव ठाकरेंनी ह्या जिल्ह्यामध्ये फेरी मारायला पाहिजे होती, पण दिसून आले म्हणून कुठे ते नाराज होऊन आता लोक.
आता त्यांनी म्हटलं की ते त्यांनी संघटनेला जेव्हा सरकारमध्ये होते तेव्हा बळ द्यायला पाहिजे होतं. आता कार्यकर्त्यांनी त्यावेळेस कळ काढली पण बळ स्वतःच वाढवून घेतलं, त्यामुळे ते कार्यकर्त्यांना कसं बळ देणार?
सर, गडचिरोली असेल किंवा चंद्रपूर असेल, या ठिकाणी नक्षल एरिया
बळ कार्यकर्त्यांना दिलं पाहिजे होतं, पण ते स्वतःच बळ वाढवायला वाढवायच्या मागे लागले तर मग कार्यकर्त्यांचा लोकांना विसर पडतो. कार्यकर्ता हा आपला एक शिवसेनेचा, एक बाळासाहेबांचा शिवसैनिक, हा सगळे कार्यकर्ता सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा कार्यकर्ता असतो. त्याचं बळ वाढवलं पाहिजे, त्याला मोठं केलं पाहिजे, तर पक्ष मोठा होतो. आणि म्हणून आज पूर्ण राज्यभरामध्ये असे मुकेश सारखे अनेक जिल्हा प्रमुख असतील, अनेक कार्यकर्ते आहेत, एका विश्वासाने शिवसेनेमध्ये येतात आणि खऱ्या अर्थाने आपला जो शिवसेना पक्ष आहे बाळासाहेबांच्या विचाराचा, दिघे साहेबांच्या विचाराचा, की हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल आणि म्हणून मुकेश सारख्या सर्व कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो.
भाई, चंद्रपूर असेल,
Thank you,
येणाऱ्या काळात.
गडचिरोली असेल, हा हे जिल्हे नक्षलवादी म्हणून ओळखले जायचे, मात्र मागील काही वर्षांपासून याची ओळख बदललेली आहे.
thank you, thank you.
उद्योगधंदे त्या ठिकाणी आपण पोहोचवलेले आहेत.
गडचिरोलीमध्ये, चंद्रपूरमध्ये, गडचिरोलीमध्ये पहिला कारखाना सुरजागड हा सुरू करणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि त्यामुळे मी त्यावेळेस पालकमंत्री होतो आणि तेव्हा कोणी तिथे जाण्यास तयार नव्हतं आणि प्रशासनही मदत करायला तयार नव्हतं. त्यावेळेस मी स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी सुरजागड प्रका प्रकल्प चालू केला. आज दहा हजार लोक तिथं काम करतायत. आज तिथे मोठ्या प्रमाणावर स्टील इंडस्ट्री येते आहे. आज देवेंद्रजी जेव्हा दावोसमध्ये गेले त्यांनी देखील गडचिरोलीमध्ये स्टील इंडस्ट्रीचे एमओयू केले, करारनामे केले. त्यामुळे गडचिरोली आता खऱ्या अर्थाने स्टील इंडस्ट्रीचा हब बनेल आणि तिथल्या हजारो लाखो लोकांना काम मिळेल आणि एक मागास जिल्हा, नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून त्याची ओळख जी आहे ही पुसून जाईल आणि इतर जिल्ह्यांच्या बरोबरीने हा गडचिरोली जिल्हा देखील, चंद्रपूर जिल्हा देखील मुख्य प्रवाहामध्ये येईल. आणि आता जवळपास नक्षल मुक्त जिल्हा या ठिकाणी आपण करतोय आणि त्या दृष्टीने केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण देशातला नक्षलवाद बिमोड करण्याचा जो संकल्प उचललेला आहे, विडा उचललेला आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र देखील त्यांच्यासोबत आहे.
Thank you sir.